तेल विरहित आज आपण बनवत आहोत चटपटीत लिंबाचं लोणचं. दहा इथे मी पातळ सालाचे लिंब घेतलेत, स्वच्छ धुवायचे आहेत, पुसायचे आहेत आणि याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत. हे लोणचं वर्षभर टिकतं, त्यामुळे घेताना पातळ सालाचे लिंब बघून घ्या. आता ह्याचे पातळ पातळ स्लाईस करायचे आहेत आणि आतल्या सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. लिंबाच्या आतल्या बिया काढणं गरजेचं आहे, नाहीतर तुमचं लोणचं हे कडू होऊ शकतं. दोन इंच इतकं आलं घेतले, दोन टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, एक टेबलस्पून जिरा पावडर घेतले आणि पंचवीस ग्रॅम म्हणजे साधारण दोन टेबलस्पून इतकं मीठ घेतले. छानपैकी सगळं मिक्स करायचं आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला याची फाईन पेस्ट करायची आहे. आता हे लोणचं वर्षभर टिकतं, त्याच्यावर वापरण्यात येणारी सगळी भांडी ही स्वच्छ कोरडी घ्या. ही जी पेस्ट तयार केली आहे एका वाटीने मोजून घेतली, सव्वा वाटी याची पेस्ट तयार झाली होती, म्हणून सव्वा वाटी मी घेतलेला आहे साखर आणि सव्वा वाटी गूळ घेतला आहे. जर तुम्हाला साखर नको असेल तर तुम्ही अडीच वाटी गूळ घेऊ शकतात. म्हणजे जितकं तुमचं इथे लिंबाचा आतलं बॅटर तयार झालं असेल त्याच्यात डबल तुम्हाला साखर किंवा गूळ घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स करायचं आहे आणि रात्रभर झाकून ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर साधारण दोन ते तीन तास झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल. असं केल्याने लिंबाच्या रसामध्ये साखर आणि गूळ हा छानपैकी मिक्स होतो. आता साधारणतः दोन ते तीन तासानंतर आपण स्लो आचेवरती ह्याला शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला हे बॅटर जे आहे पातळ वाटतं, पण जसं जसं साखर आपली वितळत जाते आणि ह्याचा पाक व्हायला लागतो, हे बॅटर आपलं घट्ट होतं. इथे आपण एक तारी पाक करणार आहोत. या लोणच्यामध्ये आपण अजिबात तेल घातलेलं नाहीये. जर तुम्ही उपवासाला लाल मिरची पावडर खात असाल तर तुम्ही हे वापरू शकता उपवासाला सुद्धा. घट्ट झाल्यानंतर एक तारी याची तयार झाली का हे आपल्याला बघून घ्यायचं आहे. एक तार झाल्यानंतरच गॅसची फ्लेम बंद करायची आहे. सुरुवातीपासून तार येईपर्यंत आपण गॅसची फ्लेम ही स्लोवरती ठेवली होती. एक तार आल्यानंतर गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. याला थंड करायचं आहे. थंड झाल्यानंतर हे घट्ट होतं. एका एअरटाईट डब्यामध्ये किंवा काचेच्या जारमध्ये याला भरून ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.